शेतकरी मित्रांनो मी संतोष बाजी रावटे इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आज आपण आलो आहे सुप्रसिद्ध हवामान तज्ञ पंजाब साहेब यांच्या शेतामध्ये तर त्यांना विचारूया कोणती व्हरायटी होती जबरदस्त असा ऍव्हरेज दिसत दिसत आहे आलेलं कोणती व्हरायटी होती ही एकशे आठ नंबर आणि सीड गोल दोन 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 जाती होते दीड एकर ही होती दीड एकर ही होती ह्या दीड एकर मध्ये जवळपास आतापर्यंत हे असे त्र्याहत्तर कट्टे निघाले तर आणखी चार पाच कट्टे तर थोडं राहिले काढायचं ते ओलय म्हणून निघत नाही तर सरासरी जर बासष्ट पासष्ट जर कट्टा झाला तरी जवळपास पंचेचाळीस क्विंटल सध्या त्याला भरती पण त्याच्यामध्ये आणखी चार पाच क्विंटल तर राहिले तर काय सांगाल सर शेतकरी सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी अंदाज देतो तुम्हाला एक सांगतो मी पंजाब काय करा आज आहे तीस सप्टेंबर या सोयाबीन पेरली होती मी तेरा ऑक्टो तेरा जून ला पेरलेली तर आज आहे तीस तीस सप्टेंबर आहे तर एवढ्या तुम्हाला सांगतो की दहा दिवस पूर्वी काढायला आली होती पण हे काढायला आल्याच्या नंतर सारखा पाऊस चालत नाही म्हणून त्याच्यामुळे काढायची थांबली पण आता आज आहे तीस उद्या आज रात्री उद्याच्याला पुन्हा एक दोन तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पाऊस येणार म्हणून आज गडबड करून या ठिकाणी काढली आणि या सोयाबीन किती आवडला तुम्हाला लाईव्ह तर तु, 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 तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यातील आधी अंदाज सांगतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आठ तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे तुम्ही जशी सोयाबीन आली तसं काढून घ्या झाकून ठेवा रात्रीपर्यंत झाकून ठेवाय वाटल्यास तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेचा कडकडा असं आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं तर हे बघा माझ्या क्षेत्रामधले तीन एकर मधले या क्षेत्रात जर तुम्हाला सोयाबीन लाईव्ह दाखवत आहे हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस आणि हे चौतीस असल्याच्या नंतर आणखी तिकडे बघा नाही दोन ढिगे घातले होते स्टॉप कर पस्तीस छत्तीस सदतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस चौच्या पंचाळीस शेचाळीस सदीच्या आठच्या एकमा पन्नास एकावन बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन छप्पन सत्तावन अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसठ बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सासष्ट चौसष्ट आणि ते आडुसठ आणखी तिकडे ते काढायचं राहिले थोडं याच्यातलं ते उरलेलं आहे म्हणजे असे जवळपास बहात्तर कट्टे हे सगळं सोयाबीन झालेलं आहे म्हणजे